महाराष्ट्रातील गुणवत्तापूर्ण नामांकित सर्वाधिक विद्यार्थी सरकारी सेवेत पाठवणारे संस्थापक संचालक प्राध्यापक जितेश पगारे यांच्या नवचेतना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा सोळावा वर्धापन दिन दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. दोन हजार आठ साली स्थापन झालेल्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामार्फत आजपर्यंत महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या सरकारी सेवेत पी एस आय, पुरवठा निरीक्षक, Maharashtra Police, Indian Army, Staff Selection Commission, शिक्षक, तलाठी, रेल्वे पोलीस व रेल्वे प्रशासन, बँकिंग, डाक सेवा आणि इतर सर्व क्षेत्रात महाराष्ट्रासह भारतभर विद्यार्थी चोखपणे आपली सेवा बजावत आहेत. अकॅडमीच्या वर्धापन दिनी विविध ठिकाणी सरकारी सेवेत कार्यरत आणि सध्या मार्गदर्शन घेत असलेले विद्यार्थी यांना वर्धापन दिनी मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख व्याख्याते म्हणून माननीय प्राध्यापक प्रमोद देवडे, प्रमुख पाहुणे म्हणून किरण ठाकरे, अध्यक्षस्थानी माननीय भगवान गायके होते. यावेळी आवर्जून सारिका जाधव व शिल्पा चव्हाण मुंबई police, Arun Bhosale Thane city police, Mahesh Gaikwad, Pradeep Raote, Maruti Kokane Mumbai police, देशसेवेत कार्यरत फौजी रामा, फौजी मयूर शिंदे, फौजी प्रमोद गोसावी, नुकतेच अकॅडमीच्या मार्गदर्शनातून पोलीस पाटील व कोतवाल पदी सिलेक्शन झालेले शरद धनवटे, उमेश सानप, ज्ञानेश्वर कोकणे, शरद साबळे उपस्थित होते. मुख्यालय येवल्याचे मार्गदर्शक चरण परदेशी, सागर पगारे, बाळासाहेब दराडे, शाखा मनमाडचे मार्गदर्शक सागर सोनवणे, पंकज पगारे, सौरभ निकम व नांदगाव शाखेच्या विद्या कसबे, संदीप इगे, संतोष पवार आदी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. यावेळी नवचेतना क्रीडा महोत्सव आणि लेखी परीक्षा कॉम्पिटिशनमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. सरकारी पदावर कार्यरत विद्यार्थ्यांचं मार्गदर्शनपर मनोगत झालं. या प्रसंगी सूत्रसंचालन अकॅडमीची विद्यार्थिनी हर्षदा लभडे यांनी केलंय. तर अध्यक्ष भाषणानंतर चित्रा सौंदर या विद्यार्थिनीने आभार प्रदर्शन करून अल्पोपहार वाटप करून कार्यक्रमाची उत्साहात सांगता झाली आहे.
नमस्कार, माझे नाव सारिका विठ्ठल जाधव. नवचेतना अकॅडमीमध्ये मी दोन हजार सतरामध्ये आलेले. तिथून आल्यानंतर मला इथे इतका अनुभव भेटला, माझा गोळा आउट ऑफ नव्हता आणि मेन म्हटलं तर मी नांदगाववरनं गोळा म्हणून आले असेल इथे तरी चालेल असं मी होती. पण इथं आल्यानंतर माझा गोळा वाढला, आउट ऑफ म्हणजे लांब उडी पण वाढली आणि अभ्यास तर काहीच नव्हता. पण मडवी सर आणि पगारे सर यांनी मला इतकं म्हणजे इतका सपोर्ट केला ना, त्यांच्यामुळे मी आज महाराष्ट्र पोलीस या दलात भरती झाली आणि मी माझ्या पायावर उभी राहिली. माझ्यासारखे स्वप्न उराशी बाळगून येणारे असे त्यांनी नवचेतना अकॅडमीमध्ये जाऊन आपला प्रवेश पूर्ण करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि द बा सोळाव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महेश साहेबराव गायकवाड. माझ्यातर्फे नवचेतना मार्गदर्शन केंद्र यांना सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. विशेष बाब म्हणजे आमच्या कुटुंबातील मी तिसरा तिसरा व्यक्ती असा आहे की नवचेतना परिवारातर्फे आम्ही पोलीस या दलात भरती झालो. मी मी विशेष सांगतो की आप विद्यार्थी मित्रांनी नवचेतना अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन आपलं पोलीस होण्याचं स्वप्न साकार करावे.
भीमराव. मी सर्वप्रथम नवचेतना अकॅडमीला सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त आ, शुभेच्छा देतो. माझे मी मी द तेवीस साली आत्ता मुंबई शहर येथे भरती झालो आहे. मी मी विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की नवचेतना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र येथे प्रवेश घेऊन आपले पोलीस होण्याचे स्वप्न साकार करावे.
नवचेतना अकॅडमीच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा नवचेतना अकॅडमीला. मी उमेश रामभाऊ सानप, माझी निवड धारणगाव वीर, धारणगाव खडक व बोकडदरे या तिन्ही गावांच्या कोतवालपदी झाली आहे. धन्यवाद.